हॅलो, नमस्कार सगळ्यांना. सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजची सकाळ छान झाली आहे. अगदी सकाळी सकाळी मी उंबरठ्याचं हे हळदी, चंदन आणि गोमूत्र टाकलेलं जे लेपन आहे ते उंबरठ्याला करून घेत आहे, जे की मी दर पौर्णिमेला, अमावस्येला, मंगळवारी, शुक्रवारी आणि जेव्हा कधी आपले काही सणवार असतील तेव्हा करत असते. तर आज शुक्रवार आहे आणि शिवाय महाशिवरात्री आहे, तर माझं हे सकाळी सकाळी लेपन करणं सुरू आहे. त्याच्यानंतर मस्त अशी दारात रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि हे लेपन करत असताना मला दरवेळेस आठवण येते का लग्नाच्या आधी आम्ही मस्त अंगणात सारवायचो शेणाने आणि त्याच्यावर रांगोळी काढायचो. पण आता शहरामध्ये तसं काही होत नाही. पण ठीक आहे, जे जिथे आपण असू तसे आपले सणवार आपण साजरे करायला पाहिजेत. तर आता माझी देवपूजेची सगळी तयारी झाली आहे, देव वगैरे स्वच्छ करून झालेले आहेत आणि आज शुक्रवार आहे, त्याच्यामुळे आपल्या घरात जो मंगल कलश असतो त्याच्यामध्ये मी पानं वगैरे किंवा पाणी वगैरे आपण जे चेंज करत असतो, फुलं वगैरे, तर ते मी करून घेत आहे आधी. मंगळवारी आणि शुक्रवारी जर आपले म्हणजे पानं वगैरे खराब असतील तर चेंज करावे आणि नारळ तेवढा ओला करून घ्यावा, म्हणजे त्याला तडा वगैरे जात नाही. आणि अशा प्रकारे मी स्वस्तिक काढून घेत आहे, जे की एकमेकांना क्रॉस होणार नाही त्या प्रकारे स्वस्तिक मी त्याच्यावरती काढून घेत आहे. आणि मंगल कलश मला तिथे स्थापन करायचा आहे, तर त्याच्याखाली मला छोटीशी प्लेट आणायची आहे, जेणेकरून आपण त्यात तांदूळ ठेवून मग त्यात कलश ठेवू शकू. पण आता सध्या मी खालीच ठेवते तांदूळ आणि मग त्याच्यावर कलश ठेवते. तर अशा प्रकारे मी कुलदेवीचा मंगल कलश कुलदेवीच्या बाजूलाच ठेवते. त्याच्यानंतर मी लेपन केलेलं होतं, ते आत्ता थोड्या वेळाने सुकलं आहे आणि त्याच्यावरती मी छोटीशी रांगोळी काढून घेत आहे, कारण माझा उंबरठा जरा छोटा आहे, तर त्याच्यामुळे जशी मावेल तशी छोटीशीच रांगोळी मी तिथे काढू शकते.
नमस्कार मंडळी, कसे आहात सर्व? I hope मस्तच असाल. आणि तुम्ही बघितलं, आता माझी देवपूजा झालेली आहे आणि आजचा दिवस आहे महाशिवरात्रीचा. आणि त्यासाठी सगळ्यांना सगळ्यात आधी महाशिवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि त्याचबरोबर आज आहे वुमन्स डे, तर माझ्या सगळ्या मैत्रिणींना वुमन्स डेच्या पण खूप खूप शुभेच्छा. तर आज महाशिवरात्री आहे, त्यासाठी मी आज देवघराची डीप क्लिनिंग वगैरे करून घेतली आहे. तुम्ही बघितलंच, देव वगैरे पण व्यवस्थित क्लीन करून घेतलेले आहे. आणि आता मला पूजा करायची आहे महाशिवरात्रीची, तर ती अजून बाकी आहे. पहिले देवघराची पूजा, उंबरठ्याचं लेपन वगैरे, रांगोळी वगैरे सगळं आटोपलं आहे माझं. फराळाच वगैरे पण केलं आहे. श्रीकांत गेले ड्युटीवर आणि दोघींना, स्वराला आणि मनूला पण आज सुट्टी आहे, तर थोडंसं आरामातच चाललंय. आणि पूजा वगैरे आटोपली आहे, आता फक्त महाशिवरात्रीची पूजा बाकी आहे. तर मी आता पूजा करून घेते, तुम्ही पण बघा. चला, तयारी सुरूच आहे माझी पूजेची. तर आधी मी खाली छान रांगोळी काढून घेतली आहे, त्याच्यावरती चौरंग ठेवला आहे आणि भगवान शिवांना पण पांढरा रंग प्रिय आहे जास्त, म्हणून मी त्या चौरंगावरती आपल्याला पांढरं वस्त्र ठेवायचं आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला दीपपूजा करून घ्यायची आहे, म्हणजे कोणतीही पूजा करताना आधी दिवा लावायचा असतो, म्हणून मग मी आधी या दोन समया लावून घेतलेल्या आहेत. त्यांची व्यवस्थित पूजा वगैरे करून घेतलेली आणि फूल वगैरे वाहून दिले. त्याच्यानंतर पूजेला सुरुवात.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. शान्तिं भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, स्थिरैरङ्गैस्तुष्टुवांसतनुभिः व्यशेम देवहितं यदायु. ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति न पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमि, स्वस्ति न बृहस्पतिर्दधातु. शांती शांती शांती.
तर पूजेला सुरुवात केल्यानंतर आधी बाप्पाचा अभिषेक करून घेतला आहे मी पंचामृताने आणि पाण्याने. आपलं गणपती स्तोत्र आणि अथर्वशीर्ष म्हणत मी बाप्पांचा अभिषेक केला आहे. त्याच्यानंतर बाप्पांची मग स्थापना केली.
गणपतीची स्थापना झाल्यानंतर भगवान शिवांचा अभिषेक करायला मी सुरुवात केली आहे या ठिकाणी. आणि मी शिवस्तोत्र शतनामावली म्हणताना अभिषेक करते आहे. तर हा अभिषेक मी पाण्याने आणि पंचामृताने करते आहे. तर पंचामृतामध्ये पाचही गोष्टी असतात. कोणी कोणी वेगळ्या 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 गोष्टींनी अभिषेक करतात. तर मी पंचामृत बनवून घेतलेलं आणि त्याच्यानेच अभिषेक केला. म्हणजे तुपाने, मधाने किंवा गोमूत्राने, दुधाने, याच्याने, दहीने, याच्याने अभिषेक करतात. तर मी ते पंचामृतच बनवून त्याच्यानेच अभिषेक केला. आणि त्याच्यानंतर महादेवाची पिंड मस्त अशी साफ करून घेतली आणि त्याच्यानंतर स्थापना केली. इथे मी भस्म लावून घेत आहे. त्याच्यानंतर माळ घातली आहे आणि मस्त असं फुलांनी सजवलेलं आहे. पांढऱ्या फुलांनी छान असं सजवलं आहे मी, जेवढं जमेल तेवढं. त्याच्यानंतर इथे मी धोत्र्याचं फळ वाहिलं आणि आपल्याला भगवान शिवांना प्रिय असलेले बेलपत्र वाहायचे आहेत. आणि त्या दिवशी मी फुलं आणि पानं आणायला गेले तेव्हा मला फक्त 11 पानं मिळाली होती बेलाची. तिथे जास्त पानं नव्हती, खूप सारी खराब होती. कारण मी त्या महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळीच गेले होते, तेव्हा अशी संपले होते आणि 11च पानं भेटली मला. तर मग मी अशी पानं वाहिली, 10-11 वाहिली. आणि त्याच्यानंतर मग मी एक पानाने नाव घेत, म्हणजे एक नाव घ्यायचं आणि तेच पान परत ताटात ठेवायचं, परत उचलून तेच पान वाहायचं, परत ताटात ठेवायचं. या प्रकारे मी 108 नावं पूर्ण केली. आणि मी नैवेद्याला फळं वगैरे ठेवली आहे, पाणी ठेवलं आहे. त्याच्यानंतर सगळी पूजा वगैरे झाल्याच्यानंतर मी आरती केली, गणपतीची, महादेवाची आणि देवीची आरती करून घेतली.
तर कसा वाटला तुम्हाला हा महाशिवरात्रीचा छोटासा व्लॉग? कमेंट करून कळवा आणि जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. आणि जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. Bye bye.